नमस्कार. आज आपण Numerology म्हणजेच अंकशास्त्र याविषयी माहिती घेणार आहोत. जसे ज्योतिषशास्त्र, हस्तरेषाशास्त्र किंवा याला सामुद्रिकशास्त्र असेही म्हणतात, तसेच फेस रिडिंगशास्त्र या शास्त्रांच्या आधारे भविष्य वर्तवले जाते. तसेच अंकशास्त्र हे सुद्धा अतिशय प्रचलित शास्त्र आहे. आपल्या शास्त्रांमध्ये एक ते नऊ व शून्य या संख्या फक्त मोजणी करणे किंवा आकडेमोड करण्यापुरत्याच नाही, तर या अंकांमध्ये ब्रह्मांडाचे अनेक रहस्य दडलेले आहेत. प्रत्येक अंक हा एक एक ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. कसे तर पहा. अंक एक म्हणजे सूर्य, दोन म्हणजे चंद्र, तीन म्हणजे गुरु, चार म्हणजे राहू, पाच म्हणजे बुध, सहा म्हणजे शुक्र, सात म्हणजे केतू, आठ म्हणजे शनी, नऊ म्हणजे मंगळ. तसेच आईच्या गर्भात बाळाची जी वाढ होते ती सुद्धा याच क्रमाने होते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ वरीलप्रमाणे बाळाची आकृती सोनोग्राफीमध्ये दिसत असते. असो. आपल्या जन्मतारखेवरून आपल्या स्वभावाचे, कर्तृत्वाचे, आयुष्यातील चढउतारांचे विश्लेषण करता येते. आपली जन्मतारीख म्हणजे आपला मूलांक होय आणि आपली पूर्ण जन्मतारखेची बेरीज करून येणारी संख्या म्हणजे आपला भाग्यांक होय. मूलांकाचा प्रभाव व्यक्तीच्या विवाहापर्यंत असतो व भाग्यांकाचा प्रभाव विवाहाच्या व्यक्तीच्या विवाहानंतर पुढे आयुष्यभर असतो. उदाहरणार्थ एक जन्मतारीख घेऊ, चौदा पाच एकोणावीसशे सहासष्ट. आता चौदा म्हणजे एक अधिक चार बरोबर पाच हा या व्यक्तीचा मूलांक आहे. पाच म्हणजे बुध, बुध ग्रहाचा या व्यक्तीवर प्रभाव आहे. आता भाग्यांक बघू. चौदा पाच एकोणावीसशे सहासष्ट म्हणजे एक अधिक चार अधिक पाच अधिक एक अधिक नऊ अधिक सहा अधिक सहा बरोबर बत्तीस. बत्तीस म्हणजे तीन अधिक दोन बरोबर पाच. या व्यक्तीचा भाग्यांकही पाच आहे. म्हणजे या व्यक्तीवर जन्मापासून मृत्यूपर्यंत बुधाचा प्रभाव राहणार आहे. बुध म्हणजे बुद्धिमत्ता, संवाद कौशल्य, लेखनकला, बडबड्या. तसेच या व्यक्तीला एकच काम सारखे सारखे करायला आवडत नाही. तसेच एका जागी बसून राहणे अजिबात आवडत नाही. यांना रोज वेगवेगळे लक्ष आयुष्यात पार करायला खूप आवडते. हे लोक बहुश्रुत असतात. यांचे वाचन खूप दांडगे असते. यांना निराशाजनक वातावरणात राहायला आवडत नाही. ते त्यांच्यापुरते का होईना पण आनंदी राहतात आणि नेहमी त्यांच्याबरोबर असणाऱ्या व्यक्तीलाही आनंदी ठेवतात. यांना विनोदाची चांगली जाण असते. तर अशा प्रकारे प्रत्येक अंक आपल्या आयुष्यावर वेगवेगळे प्रभाव टाकत असतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुमचा मूलांक काय आहे ते अवश्य तपासून पहा. पुन्हा भेटू पुढील माहिती घेऊन नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद आणि नमस्कार.